परभणीचा जे सरकारी दवाखाना आहे, म्हणजे ज्याला जिल्हा सामान्य रुग्णालय आपण म्हणतोय, तिथं यापुढे आता मोफत उपचार मिळणार नाही. मोफत उपचार जे पूर्वी मिळत होते, म्हणजे आपल्याला डिलिव्हरी असेल किंवा कुठलंही शस्त्रक्रिया असेल, हे आपल्याला मोफत होते. ॲम्ब्युलन्स असेल ही मोफत होती, कुठले इंजेक्शन लागले, कुठले इक्विपमेंट लागले, ते सगळे फ्री होते. परंतु आता महाराष्ट्र शासनानं एक निर्णय घेतला, दोन हजार सतराचा निर्णय आहे आणि त्यानुसार जिथं जिथं शासकीय महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयामध्ये मधून ज्या सरकारी दवाखाने अटॅच आहेत त्या दवाखान्यामध्ये आता इथून पुढे मोफत उपचार होणार नाही. म्हणजे या एक सप्टेंबरपासून, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून कुठलाही या सरकारी दवाखान्यामध्ये मोफत उपचार मिळणार नाहीत. म्हणजे ॲम्ब्युलन्स असेल तर आपल्या ॲम्ब्युलन्स पहिले मोफत होती, निदान इथून दवा नांदेडला जाण्यापुरती तरी हॉस्पिटल्सवर जाण्यासाठी आपल्याला मोफत रुग्णवाहिका उपलब्ध होत होती. आता त्या रुग्णवाहिकेचा रेट वीस रुपये किलोमीटर ठेवला आहे. डिलिव्हरी असेल दोनशे रुपये आणि ओ पी डी संध्याकाळी आणि सायंकाळी अशी ओ पी डी दोन टाईम ओ पी डी चालायची. आता यापुढे ओ पी डी फक्त एकच टाईम राहणार, दुपारच्या सायंकाळची जी ओ पी डी ती बंद केली. असे या जिल्हा प्रशासनाने शासनानं असा निर्णय घेतलेला आहे. आमचा या all India youth फे युथ फेडरेशनकडून या निर्णयाला तीव्र विरोध आहे. आणि या निर्णयाविरोधात म्हणजे जे गोरगरीब लोक कसे तरी घरी मरण्यापेक्षा जिल्हा रुग्णालयामध्ये येऊन आपला औषध उपचार करत होते, झाला झाला उपचार, नाही तर तिथंच मरत होते. म्हणजे खूप काही दर्जेदार सेवा मिळती म्हणून काही जिल्हा रुग्णालयात लोक येत नाहीत. औषध उपचारासाठी जे खाजगी हॉस्पिटल्सने जी वाढ केलेली आहे, जी मनमानी पद्धत अवलंबली आहे, म्हणून जर सरकारी कर्मचारी जरी असला, वर्ग तीनचा असेल, वर्ग चारचा असेल, याला देखील खाजगी हॉस्पिटलमध्ये जाणं आज परवडत नाही, ही खरी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमुळं जिल्हा रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्या गर्दी होते की लोक औषध उपचार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत, येत आहेत. आता जर शासनाने याच्यामध्ये वाढ केली तर गरीब लोक कुठं जाणार? आपल्या परभणी जिल्ह्याची अवस्था बघा. आता हे अवेळी पडणारा पाऊस असेल, गारपीट असेल, मुसळधार पाऊस पडला की एक तर ढगफुटी व्हायली, नाही तर पडला नाही तर दोन दोन महिने पाऊस पडत नाही. कुठलीही रोजगाराची शाश्वती आपल्या इथं प परभणी जिल्ह्यात नाही आहे. एम I D C नाही आहे. आजकाल पोरं काय करतात, तरुण पोरं एक तर ॲटो चालवतात, भाजीपाला विकतायत, नाही तर कुठे पानटपरी टाकून बसते. ह्याच्या पलीकडे उद्योगधंदे देखील आपल्या परभणीमध्ये नाही आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर शासनानं जर अशी औषध उपचारासाठी जी बेसिक नीड आहे माणसाची, ह्याच्यामध्ये जर अशी वाढ केली तर सर्वसामान्य माणूस कुठं जाणार? म्हणून All India youth फेडरेशननं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेडिकल कॉलेजवर जे डीन आहेत त्यांच्या कार्यालयावर आपण मोर्चाचं आयोजन केलं आहे. या मोर्चामध्ये सर्वसामान्य परभणीकर म्हणून आपण यामध्ये सामील व्हावं आणि या मोर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन all India youth फेडरेशनकडून आम्ही करतोय. इन्कलाब जिंदाबाद.